श्री स्वामी समर्थ. मीन राशी. या राशीच्या हृदयात सागराची खोल शांती आहे, पण त्याच सागरात लपलेली असते अशी शक्ती जी एकदा उसळली तर आयुष्याचा किनाराच बदलून टाकते. आज आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आकाशात एक असा दुर्लभ योग निर्माण झाला आहे जिथे ग्रहांचे स्पंदन तुमच्या दिशेने वळलंय. पण या वेळेचा उपयोग तोच करू शकतो ज्याचं मन स्वच्छ आहे, शांत आहे आणि जो स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवतो. स्वामी समर्थ म्हणतात, जेव्हा वेळ आपली असते तेव्हा जग जरी विरोधात असलं तरी विजय आपलाच होतो. आणि ही वेळ मीन राशीच्या लोकांसाठी विजयाची आहे. पण ही विजयाची वाट सरळ नसते. ती आधी तुम्हाला परीक्षेतून घालते, मगच प्रसाद देते. ही परीक्षा आहे तुमच्या संयमाची, श्रद्धेची आणि निश्चयाची. आजचा दिवस असा आहे की जर तुम्ही मन शांत ठेवलं तर त्या शांततेतून तुमचं नशीब ओरडून तुम्हाला हाक देईल. हे लक्षात ठेवा, ज्या गोष्टी तुम्हाला आज दिसत नाहीत त्या उद्याच्या आशीर्वादाचं बीज आहेत. त्यामुळे आज जरी एखादी गोष्ट बिघडलेली वाटली तरी ती खरं तर एक नवीन मार्ग उघडणारी असते. स्वामी समर्थांची एक गूढ कृपा आज मीन राशीच्या लोकांना मिळू पाहतीये, पण त्यासाठी गरज आहे एक छोटं पाऊल उचलण्याची. पाण्याच्या देवीला एक लहानसा नैवेद्य अर्पण करा. एखादी गरीब स्त्रीला पाण्याची बाटली दान द्या. आणि हे करताना मनात कोणताही अहंभाव नको, कारण स्वामी फक्त कृती पाहत नाहीत, ते मन पाहतात. शुभ संकेत काय आहेत मीन राशीसाठी? तुमच्या घरात शांतता असेल. आज अचानक एखाद्या जुन्या व्यक्तीचा फोन येईल, जो केवळ आठवणीनं नाही तर संधी घेऊन येतो. जिथे तुम्ही नोकरी मागत होता तिथून नाही, तर जिथे तुम्ही विसरून गेला होता तिथून प्रस्ताव येऊ शकतो. पैशाचा मार्ग सुलभ होऊ लागतो, पण त्यासोबतच संयमाची गरज वाढते. कधीकधी नशीब आपल्यासमोर संधीचं रूप घेऊन येतं, पण आपण ते ओळखत नाही, कारण ते थेट सोन्याच्या काड्यांमध्ये नसते, ती असते राखेच्या मागे. आणि आज मीन राशीच्या लोकांनी राखेतली ही चंद्रकडा ओळखायची आहे. तुमच्या आजूबाजूच्या लोकांपैकी एखादी व्यक्ती आज तुमच्याकडे एक प्रश्न घेऊन येईल आणि त्यावर उत्तर देताना तुम्हाला स्वतःचं उत्तर मिळेल. अशा वेळा येतात ज्या केवळ संवाद नव्हे तर भविष्य घडवतात. हे आभाळ, हे वारे, ही वेळ सगळं तुमच्यासाठी थांबलं आहे आज. फक्त मन उघडं ठेवा, कारण आशीर्वाद दार ठोठावतोय. फक्त तुम्ही तो ऐकू शकता का? आणि आज जेव्हा तुम्ही दरवाजा बाहेर पडाल तेव्हा पावलांखालचं मातीसुद्धा वेगळी वाटेल, कारण नशीब बदलतं आहे, तुमचं चालणं बदलतं आहे. आणि जिथे तुम्ही आधी अपयश अनुभवलं होतात तिथेच आता यश तुमचं स्वागत करायला उभं आहे. पण या दरम्यान एक गोष्ट विसरू नका, स्वामींच्या आशीर्वादासोबत अहंकार जुळत नाही. जेव्हा नम्रता असेल तेव्हाच कृपा टिकते.
आज जर एखादं काम रेंगाळलं असेल तर ते आता गती घेईल. जे पैसे थांबले होते ते हालचाल करू लागतील. कुणीतरी अचानक तुमचा ऋण फेडेल आणि कदाचित तुम्ही एखादी लहानशी गोष्ट विकत घेतलेली असेल, पण तीच गोष्ट उद्या मोठ्या सौद्याचं कारण ठरेल. ही वेळ आहे भविष्याचं बीज पेरायची. ते लगेच फळ देणार नाही, पण पुढे जाऊन त्याचं झाड तुम्हाला सावलीही देईल आणि फळंही. आज मीन राशीच्या लोकांनी एक खास उपाय करावा. आपल्या घराच्या देवघरात शांतपणे बसून केवळ पाच मिनिटं स्वामी समर्थ स्वामी समर्थ असा जप करा. मन गोंधळलेलं असेल तरीही करा, कारण शब्दात शक्ती असते आणि ही शक्ती जर सतत उच्चारली गेली तर ती परिस्थिती बदलून टाकते. आजच्या दिवसात स्वप्न अधिक स्पष्ट दिसू शकतात. काही मीन राशीच्या लोकांना एखादं स्वप्न असं येईल ज्यात त्यांना आपल्या पुढील वाटचालीचा इशारा मिळेल. या स्वप्नांकडे दुर्लक्ष करू नका, ते स्वामींचे संकेत असतात. त्या स्वप्नात जर एखादी व्यक्ती काही सांगते आहे तर ते शब्द मनात ठेवा. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने आज ज्या मीन राशीच्या लोकांनी मनात लपवलेली इच्छा आहे ती आता पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. पण त्यासाठी एखादं जुनं ओझं सोडावं लागेल. कधीकधी आपण काहीच सोडत नाही, पण अपेक्षा मात्र सगळ्या करतो. त्याऐवजी आज एक जुनी चिंता, एक जुना राग, एक जुना अपमान मनातून मोकळा करा आणि पहा, त्याच क्षणी तुम्हाला हलकं वाटेल आणि तिथूनच प्रवाह सुरू होईल. तुमच्या घरात जर एखादा कोपरा सतत विस्कळीत वाटत असेल, तिथे एक लहानसा स्वच्छ तांदळाचा वाटी ठेवा आणि त्यावर चिमूटभर हळद. हे केवळ एक उपाय नाही, ही श्रीमंतीला बोलावणारी शक्ती आहे. स्वामी समर्थ हे केवळ देव नाहीयेत, ते प्रत्येक कृतीच्या मागे उभे राहणारी असीम ऊर्जा आहेत आणि मीन राशी ही ऊर्जा स्वतःमध्ये घेण्याची सर्वात मोठी पात्रता घेऊन आलीय. तुम्ही जर आज एखादं काम हाती घेतलं जे फारसं शक्य वाटत नव्हतं, तर आश्चर्य वाटेल, पण त्या कामात अडथळे विरघळू लागतील, कारण आभाळात तयार झालेलं हे विशेष युक्तिचक्र मीन राशीला नवीन दारे उघडून देणार आहे. पण सावध, आज तुमचं सर्वात मोठं शत्रू हे संशय असेल. स्वतःवर संशय नका करू आणि स्वामींच्या इच्छेवर तर कधीच नाही. आजच्या या आठ ऑगस्ट शुभ दिवशी काही मीन राशीचे लोक असे आहेत जे गेल्या अनेक महिन्यांपासून एका विचारात अडकले आहेत की माझं खरं आयुष्य केव्हा सुरू होणार? आणि स्वामी उत्तर देतात, आयुष्य सुरू झालंय, पण तुझं लक्ष तक्रारींमध्ये अडकलंय. म्हणूनच आजचा दिवस आहे त्या अडथळ्यांच्या धाग्यांना सोडवण्याचा. आज घरात एखादी व्यक्ती शांत राहतीये, जणू काही काहीतरी मनात आहे पण बोलत नाही, तर त्या व्यक्तीकडे डोळ्यांनी प्रेमाने पहा. कारण स्वामी म्हणतात, जेव्हा तू कुणाचंही ऐकू शकत नाहीस तेव्हा फक्त पाहणं हेच उपाय असतं. आजच्या दिवशी तुमच्या नजरेतूनही कृपा वाहत असते, फक्त ती तुमच्या अंतःकरणाच्या खोलीतून यायला हवी.
मीन राशीतील काही लोकांना आज अचानक असा अनुभव येईल की जिथे सगळं संपलंय असं वाटलं होतं, तिथूनच नव्याने काहीतरी सुरू झालंय. आणि त्या सुरुवातीचं बीज कदाचित फार छोटं असेल. एक फोन कॉल, एक लहान बोलणं, एक साधा संदेश, पण त्याच्या आड लपलेलं असेल एक मोठं भविष्य. आज जर तुम्ही एखाद्या वृद्ध व्यक्तीच्या हातात फळ, दूध किंवा पाणी दिलत, तर त्या कृतीमधून अशी ऊर्जा तयार होईल की जी तुमचं घर शांत करेल. कारण वृद्धांचा आशीर्वाद म्हणजे स्वामींच्या वाक्यांइतकंच प्रभावी अस्त्र असतं. आणि आजचा दिवस आहे ते आशीर्वाद गोळा करण्याचा. स्वामी समर्थ तुमच्याकडे केवळ पैसा, संपत्ती, सौख्य देण्यासाठीच येत नाहीत, त्याआधी येतात तुमचं मन निकवायला. आणि आजच्या दिवशी जर कोणत्याही प्रकारचं गोंधळ, अस्वस्थता किंवा विचारांचा सुकाळ तुमच्या मनात असेल, तर तुमच्या घरात एक शांत कोपरा शोधा. डोळे बंद करा आणि फक्त एवढंच म्हणा, स्वामी, मी थकलोय, आता तुझ्यावर सोपवतो. बस. त्या वाक्यात तुमचा सर्व भार उतरेल. आणि लक्षात ठेवा, स्वामी कधीच तुमचं ओझं नाकारत नाहीत. या दिवशी मीन राशीतील स्त्री व्यक्तींना विशेष संकेत मिळणार आहेत. एखादी स्त्री अचानक तुमच्याकडे सल्ला मागून येईल आणि त्या सल्ल्याच्या निमित्ताने तुमचं उत्तर तुमच्यापर्यंत पोहोचेल. जीवनातील काही गोंधळ जे तुम्ही शब्दात सांगू शकत नाहीत, त्यांचं निरसन एका साध्या संवादातून होईल. आज एखादं तांत्रिक उपकरण, फोन, टीव्ही, रेडिओ अचानक बंद पडेल आणि पुन्हा स्वतःहून सुरू होईल. हे काही सामान्य नाही, हे संकेत आहेत. अशा क्षणी थांबा, डोळे बंद करा आणि मनात विचार करा, मी काय ऐकायला विसरलोय? कारण कधीकधी देव बोलत नाही, तो उपकरणांमधून सुद्धा संवाद साधतो. स्वप्नांमध्ये जर आज रात्री तुम्ही एखादा पाणी वाहताना सागर, नदी किंवा पूर बघितलात, तर समजून घ्या तुमचं मन साफ होतंय आणि नवीन आर्थिक संधी तुमच्यापर्यंत येण्याच्या मार्गावर आहे.
आज आठ ऑगस्ट मीन राशीसाठी केवळ एक चांगला दिवस नाही, तर हा दिवस आहे धनाचा, कृपेचा आणि बदलाचा संकेत देणारा दिवशीचा क्षण. आभाळ अजूनही तेच आहे, पण त्याच्या लाटा तुमच्या दिशेने वळल्या आहेत. तुम्हाला आज जाणवेल की ज्या गोष्टी अडल्या होत्या त्या अडथळ्यांशिवाय पुढे सरकू लागल्या आहेत. जणू काही अज्ञात हात तुमच्या रस्त्यावरची धूळ पुसत आहे. तुमचं घर, जिथे एरवी थोडा ताण असायचा, आज तिथं जरा जास्त शांतता भासेल. एखादी चिमुकली घटना, जसं की घरातलं तुपाचा दिवा अचानक खूप वेळ तेवत राहणं, यामागे सूचक शक्ती असते आणि आज त्या दिव्याच्या ज्वाळेत तुम्हाला स्वामींच्या कृपेचा प्रकाश दिसेल. जर आज तुम्ही कोणाला तरी क्षमा केलीत, कोणावरचा राग सोडून दिलात, तर त्या एका क्षणात तुमचं नशीब एक पाऊल पुढे सरकेल. मीन राशीच्या लोकांच्या बाबतीत स्वामी समर्थांचा नियम फार वेगळा आहे. जेवढं मन मोठं तेवढं धन मोठं. त्यामुळे आज मन मोठं ठेवा, अगदी विसरण्या एवढं. तुम्ही मागील काही दिवसात जिथं अपमान अनुभवलात त्याच ठिकाणी आज सन्मान मिळण्याची शक्यता आहे. पण तो सन्मान मिळतो तेव्हा अहंकार नको, नतमस्तक भाव हवा, कारण स्वामी देतात, पण त्यांनी दिलेलं पचवण्यासाठी नम्रता लागते.
मीन राशीच्या काही लोकांना आज एका वृद्ध महिलेकडून किंवा फार लहान मुलाकडून अनाहूत पण गोड शब्द ऐकायला मिळतील आणि त्या शब्दांमध्ये तुम्हाला एखादा संदेश सापडेल जो तुमचा आत्मविश्वास पुन्हा जागवेल. एखादी जुनी आठवण, जुनी डायरी किंवा एखादा विसरलेला कागद आज अचानक समोर येईल आणि त्यातूनच एक नवीन कल्पना, एक नवीन दिशा तयार होईल. तुम्ही म्हणाल, हे तर मी आधीच पाहिलंय, पण आज त्या गोष्टीचं खरं महत्त्व समजेल. जर घरात एखाद्या कोपऱ्यात तुम्ही लिंबू, मीठ आणि हळद एकत्र ठेवून त्यावर एक दिवा लावलात आणि दिवा सकाळपर्यंत विझला नाही, तर समजून घ्या की तुमच्या घरातली नकारात्मकता विरघळत चालली आहे आणि तिच्या जागी श्रीमंती, स्थैर्य आणि सुख या तीन शक्ती पाऊल ठेवत आहेत. स्वामी समर्थ जेव्हा कोणाच्याही पाठीशी उभे राहतात तेव्हा तेच व्यक्तीचं भविष्य घडवतात, पण ते मागणीवर देत नाहीत, ते श्रद्धेवर, संयमावर आणि सत्यतेवर कृपा करतात. त्यामुळे आजच्या दिवशी जर कोणी तुमच्याशी कटू वागलं तरी मन शांत ठेवा, कारण त्या रागाआड तुमचं परीक्षण लपलेलं असतं. पैशाच्या बाबतीत एक गोष्ट आज विशेष आहे. जर आज कुठून तरी अनपेक्षित पैसे हातात पडले, छोटा रिटर्न, उरलेलं काही रक्कम, एखादं विसरलेलं लोन, तर त्यातला थोडासा भाग कोणा गरिबाला अन्न म्हणून द्या, कारण हे पैसे फक्त वापरण्यासाठी नाहीयेत, ते शुद्ध करायचे असतात. मीन राशीच्या लोकांचं नशीब आज एका विशिष्ट वेळेला चमकेल. संध्याकाळी सात वाजून चाळीस मिनिटे ते आठ वाजून दहा मिनिटे या वेळेत एखादी गोष्ट, भेट, संधी किंवा संवाद तुमचं मन हलवेल. त्यावेळी जे ऐकाल ते विसरू नका, कारण स्वामी नेहमी संध्याकाळच्या अंधारात उजेड पाठवतात, पण तो फक्त ओळखणाऱ्यांनाच दिसतो. आणि आता जेव्हा हे सर्व काही घडून गेलं, जेव्हा मीन राशीच्या जातकांनी आपल्या मनातील शंका दूर केल्या, स्वप्नातही न मिळालेल्या आशीर्वादांना आपलंसं केलं, तेव्हा एकच गोष्ट उरली होती, विश्वास. कारण या आठ ऑगस्टच्या शुभ सकाळी सुरू झालेला प्रवास हा केवळ नशिबाचा नव्हता, तो होता तुमच्या कर्माचा, तुमच्या संयमाचा आणि तुमच्या सकारात्मक विचारांचा विजय. स्वप्न पूर्ण होण्याचा, आयुष्यात एक नवी दिशा मिळण्याचा हा क्षण स्वामी समर्थांच्या कृपेनं तुमच्याही दारात येणार आहे. फक्त मन उघडं ठेवा. दाराच्या आत कोण येतंय हे नेहमी डोळ्यांनी नव्हे, हृदयाने ओळखा. पैसा, प्रेम, समाधान आणि मानसिक शांती हे सगळं आज तुमच्यासाठी तयार आहे. फक्त एक गोष्ट विसरू नका, ज्यांनी हे ऐकलं, अनुभवलं आणि अंतःकरणात उतरवलं त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, कारण उद्याचं भाग्य आजच लिहिलं जातंय आणि तुमचं नशीब अजून फुलायचंच बाकी आहे. धन्यवाद आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहो. सबस्क्राईब करा, कारण तुमचं नशीब इथेच दररोज जागं होतं.